दिगंबराय बाधता अवधूताय
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबराय बाधता अवधूताय
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबराय बाधता अवधूताय आवाज नाही.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
आता सद्गुरु महाराज
महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यं तं सर्वादि साक्षभूतं भावा
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यसुधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नित्यसुन्दरं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्य गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ की जय.
सद्गुरुनाथ महाराज
परमेश्वराशी भजावे न पाळती राखावे देव म्हणून पुजावे दगड गोटिया.
माझा परमेश्वराला भजाव की काय देव म्हणून काय दगडगोटी पूजाव म्हणले, हे पाच प्रत्येकानं आपापल्या विवेक विचारानं बघा म्हणून.
समंत वंदे वंदे म्हणते म्हणून ही विशेष पूजिते सकळ ते उच्छेदिते मतवादे करोनिया.
मग आता वंदे म्हणून पूजतात, मतवादी आहे ते काय त्याचा उच्छेद करून टाकतात, म्हणजे त्याचा निषेध करतात म्हणजे.
अज्ञान स्त्रिया उपदेशते ते ते विषय वासना योजिते प्रजा उत्पन्न करीते विधवा स्त्री शिपया.
आता त्या ठिकाणी जे बाळे भोळे भक्त हात स्त्री हात आहे, अज्ञानी स्त्रियाला उपदेश करतात, तिथे बी आपल्या मग त्या ठिकाणी सर्व काय विचार घडो घडते म्हणजे असे काही गोष्टी घडतात परमार्थामध्ये.
ऐसे जाणावीन तयाची न घ्यावे दर्शन घाट पडल्यास सचेल स्नान करावे तात्काळ.
मग असे कोणी जे हीन हात हाय संप्रदाय करतात, विधवा स्त्रियाला मुंडन करून सनी त्याला त्याला दीक्षा देणं, स्त्रियाला दीक्षा देणं, या गोष्टी करणं, त्या ठिकाणी पालन न होता काय व्यभिचार घडला तर ते मत पाप घडते, अशा हीन याचा निषेध केला पाहिजे म्हणजे.
जो सकळामध्ये विशेष रजसवलाचा दोष घेते न घेते त्रास अन्न उदक सेविती.
सगळ्यामध्ये असा दोष आहे. स्त्री म्हणजे रजस्वला होणार झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अन्न सुद्धा सेवन करू नये असं शास्त्रविधी सांगितलेले आहे.
जारण मारण स्तंभन मोहन आणि उच्चाटन प्रयत्न करून जाण अष्टविद्या साधिती.
मग त्या ठिकाणी जारण, मारण, उच्चाटन, मोहन, स्मरण करून काय करतात तर हे अष्ट प्रकारच्या जे विद्या हातात हे विद्याचं साधन करतात म्हणजे.
मोहन विद्या गुप्त रूपे हृदय सज्ज जैसे दीप परमेश्वर भजनाचा कटाटोप बायात्कारे दाविती.
आता त्या ठिकाणी मोहन विद्येचा जप अंतर्ज्ञानामध्ये करतात, अंतर्ध्यानामध्ये परमेश्वराचा जपच नाही त्या ठिकाणी, फक्त मोहन विद्येचा.